MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. नमस्कार, MAREGAON WARTA Marathi news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बैलपोळा सणाच्या सर्व शेतकरी बांधवांना तसेच संपूर्ण दर्शकांना MAREGAON WARTA Marathi news channel तर्फे बैलपोळा सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यंदा बैलपोळा आज म्हणजेच शुक्रवार 22 ऑगस्ट 2025 रोजी साजरा केला जात आहे. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी श्रावण महिना समाप्त होतो. वर्षभर शेतामध्ये काम करणाऱ्या बैलांप्रती प्रेम, जिव्हाळा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. हा सण भारतामध्ये विविध भागामध्ये शेतकरी मोठ्या उत्साहात साजरा करतात. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, विदर्भ, तेलंगणा आणि काही दक्षिणेकडील भागात साजरा होतो. शेतीमध्ये बैल हे शेतकऱ्यांचे मुख्य साथीदार असतात. नांगरणी, पेरणी आणि वाहतूक यासाठी बैलांचा उपयोग होतो. त्यांचे परिश्रम मान्य करून त्यांना मान देण्यासाठी पोळा साजरा केला जातो. पोळा हा सण कृतज्ञता सण म्हणूनही ओळखला जातो. जसे आपण दिवाळीला घरदेवता, होळीला अग्नी, तसा पोळा हा सण बैलांसाठी असतो. शेतकरी आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करतात. या दिवशी बैलांना स्नान घालतात, त्यांना तेल लावतात, शिंगांना रंगवतात, झगमगते हार फुले गळ्यात माळ घालतात. बैलांची पूजा करून शेतकरी समृद्ध पीक, चांगले आरोग्य आणि कष्टाची योग्य फळे मिळावीत यासाठी प्रार्थना करतो व त्यांना गोड खाऊ घालतो. याच अनुषंगाने कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. मागील 5-6 दिवसांपासून डोंगरखर्डा परिसरामध्ये ढगफुटी सदृश अतिवृष्टी झाली, परंतु कोणत्याही परिस्थितीला न डगमगता शेतकऱ्यांचा उत्साह इथे पाहण्याजोगा मिळाला. डोंगरखर्डा येथील बाजार ओळीमध्ये सदर बैल पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना पोळ्यामध्ये सजवून उभे केले होते. डोंगरखर्डा गावचे पाटील श्री आशिष भिसे यांच्या गड्यामार्फत गुढी फिरवून पोळा फुटल्याचे जाहीर करण्यात आले. तर काही शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोडींची वाजत गाजत गावामधून मिरवणूक काढली. सदर कार्यक्रम शांतीने पार पडावे याकरिता कळंब पोलीस स्टेशनच्या वतीने बीट जमादार गजानन धात्रक आपल्या ताफ्यासह तैनात होते. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.
अगरबत्ती काय लावतो?